मनोज जरांगे पाटील बालिश माणूस आहे, नवनाथ वाघमारे. मराठा समाजासह सर्व समाजाला माहीत होतं जरांगेचं आंदोलन म्हणजे फुसका बार ठरणार आहे. जरांगेच्या मुसक्या आवळण्यास सुरुवात झाली आहे. जरांगेच्या बुडावर लात घालून बाहेर काढलं पाहिजे. मराठा समाजात विद्वान माणसं आहेत. जरांगे यांच्यासारख्या बालिश माणसाकडे नेतृत्व ठेवू नये असं नवनाथ वाघमारे यांनी जरांगेच्या आंदोलनावर प्रतिक्रिया दिली आहे. 57 लाख बोगस कुणबी प्रमाणपत्र वाटप करण्याचं पाप काही महिन्यांपूर्वी शिंदे सरकारने केलं आहे. नवनाथ वाघमारे यांनी थेट सरकारवर आरोप केला आहे. त्यांच्या पावलावर पाऊल टाकत devendrafadnavis करत असतील. निवडणुकीच्या काळात आमचा DNA OBC आहे असं म्हटलं होतं. OBC DNA म्हणून पाठीत खंजीर खुपसत असाल तर OBC यावर विचार करेल. devendrafadnavis दुटप्पी भूमिका घेत आहेत का? फडणवीस जरांगेंना घाबरवत आहेत का? बालिश नेत्याच्या दबावापोटी फडणवीस यांनी OBC यांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलं आहे. OBC प्रमाणपत्र सरकारने दिलेलं असून येणाऱ्या निवडणुकीत OBCंना विचार करावा लागेल असा इशारा OBC नेते नवनाथ वाघमारे यांनी devendrafadnavis यांना दिला आहे. संतोष देशमुख खून प्रकरणी धनंजय मुंडेंवर आरोप होत आहेत. आरोप सिद्ध झाल्यास सरकार राजीनामा घेईल. संतोष देशमुख यांच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे अशी दुटप्पी भूमिका सुरेश धस घेत आहेत असं नवनाथ आबा वाघमारे यांनी म्हटलेलं आहे.
हे सर्व मराठा समाजासह सर्वच समाजातील लोकांना माहित होतं की मनोज जरांगेचा बार फुसका ठरणार आहे. कारण जरांगेच्या आता कुठेतरी मुसक्या आवळणं सुरू आहेत. जरांगेच्या सगळ्या आसपास घोंगवणारे, रसद देणारे वाळू माफिया, गुटखा माफिया यांच्या टोळ्यांना सगळ्या सध्या येणाऱ्या काळात सगळ्यांना उचलण्याचं काम सुरू झालेलं आहे. त्यामुळे जरांगे आता करणार नाही. जरांगेला आता जरांगेच्या पायाखालची वाळू सरकलेली, जरांगे घाबरलेला आहे. त्यामुळे जरांगे करणार नव्हता. फक्त कुठेतरी स्वतः माघार घेतली दाखवण्यापेक्षा कुठेतरी वेगळा इव्हेंट करून जरांगेला पहिल्यापासून माहिती की पुन्हा प्रेस बोलवायची, त्यामधून सांगायचे की आता आम्ही करणार नाही, आमच्या मागण्या हे झाल्या. आता जे मागण्या आहेत त्या पूर्वीपासून सुरूच होतं. सगळ्या गोष्टी ते सर्टिफिकेट काढणं लोकांचं सुरू होतं, सगळ्या गोष्टी सुरू होत्या. परंतु समाजाच्या डोळ्यात कशी धुळफेक करायची हे जरांगेला माहीत झालंय. परंतु आता मराठा समाजाने जरांगेच्या खरंच बुडावर लाथ घालून जरांगेला बाहेर काढलं पाहिजे. जरांगेपेक्षा अनेक मराठा समाजामध्ये विद्वान लोक आहेत, हुशार लोक आहेत, त्यांनी मराठा समाजाच्या साठी लढलं पाहिजे. जरांगे सारख्या बालिश माणसाकडे नेतृत्व ठेवू नये असं आम्हाला वाटतं. धनंजय मुंडे यांच्यावर आरोप आहेत, फक्त आरोप कोणी कोणावर करू शकतो, ते जर सिद्ध झाले तर नक्की सरकार धनंजय मुंडेचं राजीनामा घेतील. परंतु ज्यामध्ये संतोष देशमुखांची बाजू घेणारे दुटप्पी आष्टीचा जब्या जो संतोष देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे म्हणतो आणि इकडं आपल्या सूर्यवंशी कुटुंबियांना कुठेतरी त्या पोलीस प्रशासनाला माफ करा ही दुटप्पी भूमिका घेऊन म्हणजे कुठेतरी सुरेश धस जातीवादी आहेत, त्यांना येणाऱ्या काळात ओबीसी आणि दलित मुस्लिम बांधवांनी त्यांना त्यांची जागा दाखवली पाहिजे. तुम्ही जर जातीवाद करत असाल आणि तुम्ही जर लोकप्रतिनिधी असाल तर येणाऱ्या काळात अशा लोकांना घराचा रस्ता आपण येणाऱ्या काळात दाखवला पाहिजे आणि येणाऱ्या काळात लोक दाखवतील.
Bureau report, SBN Marathi, Jalna.